नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरवा मिरची ही रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 5 ते 6 ढोबळी मिरची घेतलेली आहे. तेल, थोडं तीळ, शेंगदाणे, बेसन, लसूण, अद्रक, जिरं, धने पावडर, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, बडीसोप, मीठ एवढ्या साहित्यात आपण भरवा मिरची ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागते, तर चला आपण बनवूया. पीठ हे भाजून घेणार आहोत. हे बघा, असं बेसन पिठाचा रंग बदलूस तर असं चांगलं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. तर आपण हे काढून घेऊया. 2 चमचे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण भाजलेले आहे, शेंगदाणे आपण काढून घेऊया. 2 चमचे तीळ भाजून घेऊया. हलकं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, नाहीतर कडवटपणा येतो. पण भाजलेला आहे, काढून घेऊया. 1 टेबलस्पून बडीशोप भाजून घेऊया. हलकं वर गरम करून घ्यायचं, जास्त नाही गरम भाजायचं. तर आपण बडीशोप पण काढून घेऊया. 1 चमचा जिरं घालायचं, जिरं पण भाजून घ्यायचं, थोडंसं काढून घेऊया जिरं पण. लसूण आणि अद्रक थोडंसं सुक्कं भाजून घ्यायचं. सुक्कं वाटण करणार आहोत तर मग ते ओलसर नाही होणार. कोथिंबीर पण थोडीशी चिरून घेतलेली, थोडीशी गरम करून घ्यायची. आपलं वाटण सुक्कं होईल, पाणी नाही सुटणार. हलकं गरम करून घ्यायचं, जास्त नाही करायचं. गॅस बंद करूया आणि आता हे थंड होईपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया. बघा, तर मिरची मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता उभी चीर अशी पाडून घ्यायची मिरचीला आणि आतले जे बिया आहे त्या तुम्हाला पाहिजे नसलं तर ठेवू शकतात आणि काढायचं तर काढू पण शकतात. तर काढून घ्यायचं असं. अशा मी सर्व कट करून घेते आणि त्याच्यातलं बिया काढून घेते. आता असं थोडंसं मीठ लावून असं सर्व बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे मिरची आपली टेस्टी लागणार, अशी फिक्की फिक्की नाही लागणार. थोडंसंच लावायचं असं. सर्व मिरच्यांना मी लावून घेते मधल्या साईडने. हे बघा, हे आपण सगळं भाजून घेतलेलं मिक्सरला बारीक करून घेऊया. शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहे, जेवढे निघेल तेवढे शेंगदाणे ॲड करून घेऊया. ही कोथिंबीर आणि लसूण अद्रक मी गरम करून घेतलेलं ते पण याच्यात ॲड. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. असं भरभरीत बारीक करून घ्यायचं आणि आता हे काढून घेऊया. अशा प्रकारे मिक्सरला असं थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं जास्त. भाजलेलं बेसन पीठ ॲड करूया. धना पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता हे छान मिक्स करून घेऊया.
हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे स्टफिंग मिरचीमध्ये भरूया. छान भरायचं, असं दाबून दाबून भरायचं मिरचीमध्ये. हे बघा, हे बघा, असं सर्व मिरच्यांमध्ये मी दाबून दाबून असं भरून घेतलेलं आहे. आता आपण या शालो फ्राय करून घेणार आहोत. तवा चांगला गरम होऊ द्यायचा. तवा गरम झालेला आहे. तेल टाकून घ्यायचं थोडंसं, जास्त नाही घालायचं. असं सर्व बाजूने असं लावून घ्यायचं सर्व बाजूने. आणि मिरची अशी उलट साईडने ठेवायची, अशी जी बाजू कट केलेली आहे ती खाली ठेवायची. अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. असं पाणी शिंपडा द्यायचा पाण्याचा आणि असं झाकून ठेवा. 5 मिनिटे होऊ द्यायचं बारीक गॅसवर. 5 मिनिटं झालेली आहे. आपण आता झाकण काढूया. तर आपण मिरचीला पलटी करून घेऊया. हे बघा, एक बाजू छान झालेली आहे. आता आपण पुन्हा थोडंसं ऑइल टाकूया. हे बघा, आणि पुन्हा थोडा पाण्याचा असा शिपडा, पुन्हा झाकण ठेवूया आपण. आणि पुन्हा 5 ते 7 मिनिटे पुन्हा आपण याला वाफवून घेऊया. 6 ते 7 मिनिट झाले, झाकण काढून घेऊया. तर हे बघा, आपली मिरची चांगल्या प्रकारे शालो फ्राय झालेली आहे, मस्त शिजलेली पण आहे. बघा, आता आपण सर्व करूया. हे बघा, आपली भरवा मिरची रेसिपी तयार झालेली आहे. मराठी रेसिपी आहे ही. आपण वरण भात सोबत तोंडी लावायला स्नॅक आयटम म्हणून बनवू शकतो. वरण भात, खिचडी याच्यासोबत, जेवणासोबत छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.